हाय हॅलो नमस्कार सर्वांना, Sangita blouse designer या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत. आणि बघा इकडे ना प्रिन्सेस कट ब्लाऊज मी काल कटिंग केलं होतं, ते तुम्हाला पूर्ण व्हिडिओ डिटेलमध्ये दाखवलेला आहे. आणि आता स्टिचिंगचा व्हिडिओ ते पण तुम्हाला शेअर करते थोडंसं, तर तुम्हाला नक्की समजत असेल तर पूर्ण बघा स्किप न करता. आणि बघा म म्हणजे आपण कसं आहे, आणि बघा इकडे ना फ्रंट पार्ट म्हणजे हे ना लेस लावायची मला, तर मी आता पूर्ण आहे ना तिन्ही चारी बाजूंनी ना स्टिचिंग करून घेते आणि उलटवून घ्यायचा आहे हा गडा, पानगडा केलेला आहे मी. खूप छान अशा पद्धतीने मी कटिंग पण करून दाखवली आहे तुम्हाला. आणि मला मी तुम्हाला परवा आहे ना योगपट्टीचा एक व्हिडिओ टाकला होता कटिंगचा, तर खूप जणांनी त्याला सपोर्ट केलेला आहे आणि खूप लाईक पण आणि सबस्क्राईब पण मला केले केलेले आहे त्या ब्लाऊज याच्यात. ते बघा असं काही पानगडा आहे ना अस्तरवरती ठेवून घेतलेला आहे आणि आता बघा छान असं स्टिचिंग करून घेतला मी. आणि आता आहे ना कट करून घेऊ नाही, उलटवायचा आहे हा गडा. आणि हे ना चाळीसची छातीचं ब्लाऊज आहे, म्हणजे एक घडी दहाची आली त्याची. आणि खरंच हा व्हिडिओ एकदा पूर्ण व्यवस्थित बघा, तुम्हाला जर थोडंफार ब्लाऊज स्टिचिंग करता येत असेल ना तर नक्की कुठे ना कुठे तुम्हाला थोडीफार तरी स्टेप समजेन की हो असं नाही तसं करायचं. कारण मी पण काही एवढी हेवी टेलर नाही आहे, खरं सांगते तुम्हाला. घरगुती आपलं काम करून पण दिवसाला मला तीन चार ब्लाऊज शिवावं लागतं, एवढं माझं आहे. कारण आहे ना पहिल्या प वीस वर्षापासून शिवते ना, तर सर्वच जण कसं भरोसा करून सांगता की नाही छान शिवते तू, आणि सर्वांना आवडता बी ब्लाऊज माझ्या हातचे शिवलेले. म्हणून म्हटलं चला तुम्हाला पण थोडंसं दाखवायचं की जेणेकरून माझ्यासारख्या अशा कित्येक ताई असतील की आपलं स्वतःचं बी ब्लाऊज शिवलं तरी आपले स शंभर दोनशे म्हणा का तीनशे म्हणा तेवढे पैसे वाचता. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ बघत बघत थो थोडंसं बी तुम्हाला जर समजेन तर प्रयत्न करायला नक्की प्रयत्न करा. आणि द बघा आता पानगड्याला मी ना स्टिचिंग करते, वरून कवर शिलाई करून घेते.
हे बघा मस्त पानगळा असा तयार झालेला आहे, बघू शकता तुम्ही. छान असा लुक आलेला आहे गळ्याला. आणि आता आहे ना सर्व तीन चार बाजूंनी शिलाई करून घेऊ आपण. बघा छान अशी मी शिलाई करून घेतली सर्व साईडने कडेकडेने. आणि आता जो हा एक्स्ट्रा कपडा आपला वाचला आहे ना तर तो आता कट करून घेऊ आपण. बघा छान असं मी मस्त कट करून घेतलं आहे. एक्स्ट्रा जो कपडा होता जास्तीचा तो कट केलेला आहे. आणि बघा आता हा फ्रंट पार्टचा हा गळ्याचा भाग मी मस्त असं स्टिचिंग करून तुम्हाला अस्तरसोबत करून दाखवलेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि आता हा हे जे आहे ना प्रिन्सेस कटचं हे पण आता आपण अस्तर ठेवून जॉईन करून घेऊ. म्हणजे चारी बाजूंनी ना शिलाई करून दाखवते मी तुम्हाला, एकाची करून दाखवते कारण व्हिडिओ ना पूर्ण खूप मोठा होतो मग, आणि जास्त व्हिडिओ मोठा झाला की बघायला पण मग कसं कंटाळा येतो आपलं काय, कारण एकच काम नाही राहत बाईच्या जातीला, खूप कामं राहतात. त्याच्यामुळे थोडंसं जर दाखवलं ना तर समजायला पाहिजे असं दाखवायचं, माझं तर असं म्हणणं आहे. तर मग म्हटलं चला हे बघा असं काही आता दुसरं बी मी असं स्टिचिंग करून घेते. हे बघा मी आता हे पण पूर्ण चारी बाजूंनी स्टिचिंग करून घेतलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि जो एक्स्ट्रा कपडा आपला वाचतो ना ते कट करून घ्यायचं आहे. आणि बघा हे आता मी तुम्हाला जॉईन करून पण दाखवते. खूप छान असं मस्त जॉईन केल्याने ना पफ छान येतो. प्रिन्सेस कट आहे, पायपिंग वगैरे नाही याला, सिंपल आहे पण खूप छान वाटतं आहे ब्लाऊज. लॉंग स्लीव आहे याची. असं व्यवस्थित आपण ना जास्त पण नाही इथं कपडा पकडायचा आहे आणि ताणायचं पण नाही आहे, एकदम धीरे धीरे व्यवस्थित केल्याने ना पफ छान येतो. जर आपण ताणून जर शिलाई केली ना मग तो पफची जे फिनिशिंग राहते ना ती पण बिघडते. बघा छान असा मस्त पफ आलेला आहे, बघू शकता तुम्ही, एकदम मस्त. आणि हा एक्स्ट्रा कपडा आहे ना हा थोडासा अस्तरमध्येच आहे, असं नाही आहे ते कापावं लागेल मला, मी काही कापलं नाही आहे. म्हटलं जर कसं अजून पूर्ण स्टिचिंग केल्यानंतर कापते मी. बघा हा दुसरा बी पार्ट मी जोडून घेते, बघू शकता तुम्ही. आणि ही शिलाई जी आहे ना ती एकसारखी येऊ द्यायची, अशी इकडे तिकडे होऊ नाही द्यायची, कारण त्याची फिनिशिंग जर बिघडली ना मग इथला पफचा आपला जो राऊंड राहतो ना तो बरोबर नाही येत. मग आपण म्हणतो एका साईडला पफ होतोय एका साईडला नाही होतोय असं होऊन जातं. म्हणून ही शिलाई ना व्यवस्थित भले तो आपल्याला दोन मिनटं जास्त टाईम लागेल चालेल.
हे बघा, मी तुम्हाला ओपन करून दाखवते किती छान असं मस्त पफ आलेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि बघा छान असं मस्त पफ आलेला आहे. आणि मी हे ना एक्स्ट्रा आहे कपडा तो कट करून घेते. आणि इकडनं बी आपल्याला आहे ना थोडंसं या साईडने ना एकदम थोडं थोडं अर्धा इंचपेक्षा बी कमी कट करायचं आहे. मी कटिंग करते ना तेव्हा नाही कट करत, म्हणून तुम्हाला आता दाखवते. जास्त करून मी स्टिचिंग करता करता काही काही गा ब्लाऊजला आहे ना फिनिशिंग देत राहते आणि मला आहे ना तसेच म्हणजे हातावरती आलं आहे ना ते तेच छान वाटतं शिवता शिवता कटिंग करायला थोडीफार. आणि ही बघा कवर शिलाई डबल करून घेते मी इकडे.
आणि आज याच्यावर बी तेच तीन.
आणि बघा इकडे ना मी आता ही पट्टी पण जॉईन करून घेते, बघू शकता तुम्ही. हे ना कवर शिलाई करायची आता आपल्याला. फिनिशिंग छान येते याच्याने. इथं आहे ना पायपिंग बी करू शकतो आपण, पण त्यांनी ना मला लेस दिली लावायला, तर म्हटलं चला मग तर पायपिंग करायचं. पण पायपिंगचं ब्लाऊज पण खूप छान येतं हां, प्रिन्सेस कट असं, पण पट्टी लावून सण लेस लावायची इथं. बघा मस्त असा लुक आलेला आहे प्रिन्सेस कट ब्लाऊजला, छान असा बघू शकता तुम्ही. बघा लेस लावून घेते मी आता गळ्याला. हे ना कवर शिलाई करून द्यायची वरून लेस लावून सण. इथं पायपिंग केली ना खूप छान वाटते, पण त्यांना आहे ना लेसच पाहिजे. बघा पूर्ण काही अशी लेस मी लावून तुम्हाला दाखवते. बघा पूर्ण गळ्याला एकदम छान अशी लेस लागलेली, बघू शकता किती छान वाटतोय ना हा गळा, मस्त. आणि आता इथं पण लेस लावायची आहे, एवढं नाही लावत, इकडे ना दीड दीड इंच सोडून द्यायचं आहे, कारण हे फिटिंगमध्ये जातं ना त्याच्यामुळे. हे बघा इथं मी आता कमरेला पण लेस लावून घेते पुढच्या भागला.
आणि नक्की हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. बघा तुम्ही, खूप छान तुमच्यासाठी प्रिन्सेस कटचा ब्लाऊजचा कट स्टिचिंगचा व्हिडिओ दाखवला आहे मी. मी स्टिचिंगचे व्हिडिओ जास्त करून दाखवत नाही, कारण मला एवढा टाईम नाही राहत. दिवसातून मला तीन चार ब्लाऊज कंप्लीट करावे लागतात, त्याच्यानंतर घरातलं बी काम राहतं. त्याच्यामुळे म्हटलं चला कधी कसं तुम्हाला पण कुठे ना कुठे थोडंफार कळीन तर छान वाटतं. आणि बघा प्रिन्सेस कट ब्लाऊजचं बघा किती छान असा पप आला आहे ना, बघू शकता बघा. तर बघा हा प्रिन्सेस कटचा व्हिडिओ तुम्हाला स्टिचिंगचा कसा वाटला ते नक्की सांगा. आणि बघा पूर्ण व्हिडिओ बघा व्यवस्थित, तुम्हाला एकदम साध्या आणि सरळ सोप्या भाषेत मी स्टिचिंग करून दाखवलेलं आहे. एकदम इझी आहे, आपल्याला हार्ड वाटतं पण आपण स्टिचिंग करतो ना, थोड्या थोड्या स्टेप जर आपण टाईम काढून जर बघितले ना तर खूप आपल्याला त्याच्यातून कळतं की हो असं नाही असं जोडायचं आहे. बघा किती छान असा पप आलेला आहे ना, बघू शकता तुम्ही. आणि नक्की एक वेळेस प्रयत्न करा, प्रयत्नाला केव्हा बी यश येतं. आणि चला तर मग आजचा व्हिडिओ इथंच थांबवते, नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू. चला तर बाय.